नमस्कार मैत्रिणींनो आणि बंधूंनो, मी आली आहे आज तुम्हाला या हाऊसिंग कॉम्प्लेक्सची टूर करून द्यायला. जस्ट दाखवायचं आहे की इथे काय काय फॅसिलिटीज आहेत आणि किती छान छान आहेत. मी एक भाडेकरू आहे, त्यामुळे मला काय त्याचं विशेष कौतुक नाही आहे, पण तरीही भाड्याने राहणाऱ्या फ्लॅटच्या किती इथे सुविधा आहेत तेवढंच मला दाखवायचं आहे. तसंच एक लक्षात घ्या की सगळीकडे सगळ्या अपार्टमेंटमध्ये असं असेलच असं नाही. हे जरा लिटल हाय एंड अपार्टमेंट आहे म्हणून इथे जरा जास्त छान आहे. पण जनरल म्हणलं तुम्हाला दाखव, कारण घर तर मी दाखवू शकत नाही, नाही तर लोकेशन कळेल. त्यामुळे मी तुम्हाला आजूबाजूचा परिसरच दाखवू शकते. आणि मी काय काशीला गेले तरी दाखवते, औरंगाबादला गेले तरी दाखवते, त्यामुळे इथलं पण दाखवते आहे. मी पूर्वी एकदा हे रात्री लाईव्ह दाखवलेलं आहे तुम्हाला मागच्या वर्षी, पण आता यावर्षी तुम्हाला उजेडात दाखवते. आणि कॅमेरामन आहे माझा लेक, तो ऑफिसमधनं आला आणि मला मदत करतो रेकॉर्डिंगला. तर इथे अशा मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत आणि इथे छान छान झाडं लावलेली आहेत. त्यामुळे इथे खालच्या फ्लोअरला आम्ही आलो आहे. अगदी हे फ्लोअर नाही आहे ना, खाली पार्किंग आहेत मला वाटतं.
नाही, अजून एक फ्लोअर आहे आणि मग त्या खाली पार्किंग.
हां, म्हणजे 2 स्टोरेज पार्किंग आहे, भरपूर पार्किंग आहे.
हा दुसरा फ्लोअर आहे.
साधारण इथे 200 वगैरे फ्लॅट्स आहेत, 1 बेडरूम, 2 बेडरूम, 3 बेडरूम असे फ्लॅट्स आहेत आणि थोडे हाय एंड आहेत. तर आता इकडे बघूया आपण काय काय आहे. इथे असे कुंड्यांमध्ये झाडं लावलेली आहेत. मग इकडून आपण जेव्हा जातो तेव्हा मला तरी वाटतं की हे क्वाईट रोमॅन्टिक आहे, असे कमानी वगैरे आहे. आणि या इथली लोकं ही जनरली भाड्याने जेव्हा इंडियातनं येतात नोकरीला किंवा इथे MS degree करून जेव्हा नोकरीला येतात तेव्हा पहिली गोष्ट ते काय करतात तर भाड्याने घर घेतात. तर इथे सगळी घरं भाड्यानेच असल्यामुळे नॅचरली परदेशातनं आलेली लोकच इथे जास्त आहेत. आणि सॉफ्टवेअर इंडस्ट्रीवरती जास्त करून भारतीय लोकं आणि चायनीज लोकांचा पगडा आहे, त्यामुळे ती लोकं इथे तुम्हाला जास्त दिसतील. तर असं म्हणतात की सॅनोजेत सगळे इंडियनच दिसतात. त्याचं मेन कारण हेच आहे की नोकरीसाठी लोकं येतात आणि IT industry is dominated by Chinese and Asians, mostly Asians. तर एनिवे, तर आता इथे कशी सुंदर मला कमान पण दिसली. तुम्ही म्हणाल मी स्वेटर का घेतला आहे, तर मी स्वेटर घेतला आहे कारण इथे मध्येच थंडी वाजते. मग थंडी वाजली तर घालायला हवं म्हणून मी स्वेटर घेतलेला आहे. तर ही कमान बघून मला परत एकदा म्हणावं लागलं, बस म्हणावंसं वाटतंय की गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ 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 काढ, माझा फोटो माझा काढ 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 काढ, गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. ते हे बघा इकडे अशी छान छान झाडं आहेत आणि आम्ही ही एक दुसरी कमान पार करतोय आणि जातोय त्यांच्या स्विमिंग पूलच्या साईडला. तर हे इथे बसायला पण किती छान आहे ना. नाना नानींना तर आहेच, पण तरुण मुला मुलींना पण अर्थात ते एकटे एकटेच राहतात तिथे, त्यामुळे त्यांना तो इश्यू नाही आहे की आपल्याला रोमॅन्टिक जागा कुठे मिळेल. पण हे किती छान आहे.
किती वेल मेंटेन सोसायटी आहे आणि मी इथे अजिबातच या फक्त अपार्टमेंट कॉम्प्लेक्सचं कौतुक करते. वाव, इथे दोन स्विमिंग पूल आहेत, राईट अनिश?
हो.
हे बघा, इथे अशा कुंड्या पण ठेवलेल्या आहेत छान छान. हां, ना ना ना, तिकडचं दाखव.
तिकडून जायचं आपल्याला.
हो, तिकडून जायचं, मग आधी इकडचं दाखवूया, इकडचं स्विमिंग पूल दाखवूया. सो इथे आहे ना तो काय?
इथे स्विमिंग पूल नाही आपण. इथे डेड एंड आहे.
हां, ते दाखवूया ना, पण तिथे ते बार्बेक स्टाईल काहीतरी आहे का? नाही, ते सोफे दाखवूया ना. सो इथे अशी छान छान झाडं पण वेल मेंटेन झाडं आहेत. आणि आज आमचं वॉशिंग मशीन बिघडलं होतं, डिशवॉशर, तर लगेच ते येते. म्हणजे असं त्यांना फोन केलं की ते अर्ध्या एक तासात.
ॲपवरती ॲपवरती टाकलं की ते येतच.
हां, ॲपवर टाकलं की लगेच येतात. इथे छान छान फुलं आली आहेत आणि तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही इथे येऊन मस्त गप्पा मारू शकता. वाव. पण आम्ही तिथे पाऊस बिऊस आला की काय करतात रे याचं?
मग ना वरती छत आहे.
इथे पॉडकास्ट करायला छान आहे ना जागा. ए, मी आज विचारत होते की इथे एक पॉडकास्ट करायचा का, तर तुझ्या मित्रांबरोबर एक, तुम्ही येऊ नका, फक्त प्रश्नांची उत्तर द्या.
कोणावर?
But this is a lovely area for podcast. एक फोटो काढ. गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, आपला हा कोडवर्ड अनिश. मी गुलाबी साडी म्हणलं की एक फोटो काढायचा. ओके, सो इथे छान प्रकारचा सोफा सेट आहे आणि म्हणजे तो गार्डनमधला असेल पण छान आहे. इथे दोन आहेत राहतात आणि तिकडे पण ग्रीनरी आहे. So it's so nice. ही अशी सुंदर सुंदर झाडं आहेत आणि तुम्ही जर अपार्टमेंट बघितली तर वेल वेल काय म्हणतात ना, वेल वेल मेंटेन्ड आहेत.
मेंटेंट. मेंटेंट.
वेल मेंटेन म्हणजे टू मच वेल मेंटेन्ड आहेत. आणि हे म्हणजे खूपच खूपच छान आहे. इथे काहीतरी जिन्याच्या इथे पण ठेवलं आहे का रे फ्रेम वगैरे? दाखवूया जरा. आहे इथे जर आलं तर बघा, इजिप्शियन ना, हे इजिप्शियन डिझाईन आहे मला वाटतं.
टेराकोटा.
हां, टेराकोटाचं. हे बघा, आता इथे आत आलं तर इथे पण असं बसायला ठेवलंय, गप्पा मारायला मस्त. सो पाऊस पडत असेल तर आपण इकडे येऊनही गप्पा मारू शकतो. आणि तिथे कुंड्या पण ठेवल्या आहेत चक्क. इथे पेंटिंग म्हणजे काय डिझाईन ठेवलंय. So this is super luxurious, I feel. म्हणजे एक साधं घर भाड्याचं, तिथे पण एवढं वेल मेंटेन वाटलं is too much. So आपण मस्त वाटतंय बघायला असं. आता आपण समोर हे बघूया का रे स्विमिंग पूल?
Swimming pool.
Okay, झाडं बघून मला खूप छान वाटतंय. Green all everywhere, green green and green. ओ, तिकडे जिम दिसतंय मला अनिश. सो स्विमिंग पूलला आपण इकडून जाऊ शकतो का?
हां हो, पुढून जावं लागेल.
इकडून जाऊ तिकडूनच जावं लागेल ना? ओके. सो या, हां,
पुढे ग्रिल आहे बघ. पुढे ग्रिल आहे.
बिसाडी, हा ग्रिल आहे तिकडे. आपण बघणार आहोत बार्बेक्यू स्टाईल काय करायचं असेल तर त्याच्यासाठीचं ग्रिल, इलेक्ट्रिक ग्रिल आहे. पण इकडे तुम्ही येऊन अशी पार्टी करू शकता. तर आम्ही इथे 4 जुलैला इथे पार्टी केली होती. इथे नव्हती, म्हणजे दुसरीकडे गेली होती. तर असे बार्बेक्यूज खूप आहेत, राईट?
हम्म.
4-5 ठिकाणी आहेत मला वाटतं. आणि इथे परत झाडं किती सुंदर आहेत. गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. सो इकडे बसायला पण पायऱ्या छान आहेत. आणि अरे वा, झाडं झाडं झाडं. आणि इथे जर तुम्हाला बार्बेक्यू करायचा असेल तर ऑलरेडी इथे ग्रिल आहे आणि it is like a gas. आपला घरचा गॅस स्टोव असतो तसं बटन ऑन केले की सुरू होतं. त्यामुळे हे इथे असं मस्त तुम्ही कणसं भाजू शकता, नंतर पॅटीज भाजू शकता, त्या ब्रेड बर्गरमध्ये घालू शकता. तर मागच्या वेळेला आम्ही परवा जेव्हा 4 जुलैला केलं तर TJ मॅक्समधनं पॅटीज आणल्या होत्या आणि बर्गरचे ब्रेड पण आणले होते. मस्त बटर बिटर लावून. हे लोक ट्रेंड आहेत म्हणून कणसं बिणसं असं भाजून. पण मला मोह पडतो जास्त इथल्या फिनिशिंगचा आणि इथली झाडं. सो एकेका देशाची एक एक खासियत, that's what I mean. आता इकडे एक छोटा स्विमिंग पूल आहे का अनिश?
हम्म. यात चल.
ओके, हे काय आहे?
इथून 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 इथून.
Cameraman, thank you. त्यांनी, अनिशने आता ॲक्सेस कार्ड घातलेलं आहे जेणेकरून मी आत जाऊ शकते. हे कशासाठी आहे अनिश?
असं club house, you can rent it out birthday party वगैरेसाठी किंवा असंही बसू शकतात.
ओ, is it? ओ, इथे बर्थडे पार्टीसाठी तुम्ही हे भाड्याने घेऊ शकता किंवा गप्पा मारायला इथे बसू शकता. वाव, हे पॉडकास्ट करण्यासाठी किती छान आहे अनिश.
हम्म.
एकदा तूच माझी मुलाखत घे ना इथे. I feel good की माझी मस्त मुलाखत अशी इथे सोफ्यावर बसलोय आणि मी इथे कॅमेरा घेतलाय.
बर.
Wow, it is super luxurious आहे. मस्त वाटतंय मला बघायला.
आता रेनोव्हेट केलं, आधी असं नव्हतं.
हां,
रेनोव्हेट केलं, एवढं चांगलं.
बट काही का असे ना, I feel this is a very good complex.
हम्म.
तर माझं काय ते प्रश्न विचार ना मला. आज मी पॉडकास्टला आलेली आहे आणि मी स्पीकर आहे, मी इन्व्हायटेड गेस्ट आहे. तर अनिश, काहीतरी प्रश्न विचार.
हम्म. अहो, तुम्ही कुठे राहतात? तुमचा चेहरा दाखवा ना.
अरे, चेहरा दाखवा ना म्हणजे?
तुझे ते व्ह्युअर्स म्हणतात ना लाईव्हवर.
हां, ते म्हणतात अनिशचा चेहरा दाखवा. हां, प्रश्न विचार ना, जेन्युइन प्रश्न विचार बरं काहीतरी. इथे असे छान वेगवेगळ्या ठिकाणी सोफे, नंतर टू टू सोफा म्हणजे टू चेअर्स असं सगळीकडे आहे. इकडे टेबल आहे टीटीचं, पूल टेबल आहे.
Pool table.
वाव, किती छान इंटिरियर केलंय. पेंटिंग्ज आहेत तिकडे.
अनिश, मी पॉडकास्टला आली आहे, मला प्रश्न विचार ना.
बरं, एक प्रश्न आहे.
हां,
युरोप चांगला का USA चांगला?
चांगला प्रश्न आहे. मला असं वाटतंय की सौंदर्य बघायला, असं कॉन्सन्ट्रेटेड सौंदर्य बघायला युरोप चांगलं आहे. पण असं ह्यूज ह्यूज गोष्टी बघायच्या असतील किंवा हायेस्ट लेवलचं भव्यता बघायची असेल तर अमेरिका चांगलं
पण कुठे राहायला पाहिजे? राहायला कुठलं बरं आहे?
आहे. डिपेंड्स. आता तुम्हाला जर हिरवगार, खूप खूप पाऊस आणि खूप लोक असं सगळं हवं असेल तर ईस्ट साईडला पाहिजे, कारण ईस्ट साईडला सारखा पाऊस.
तसं नाही, युरोप काय US?
ओ, राहायला US.
हा,
ओ हां, कारण युरोपमध्ये मला असं वाटतं की अमेरिका इथे जरा यंग लोक जास्त आहेत, असं आहे का?
मला नाही माहिती.
असं मला वाटतं. म्हणजे
बरं,
I don't know, हे काय म्हणजे माझं फील हे आहे, this is not govern by data or anything, पण I feel की America is young and Europe is beautiful.
अजून एक प्रश्न.
हां,
म्हातारपणी आपल्या बॉडीला ठीक कसं ठेवायचं?
अनिशला भेडसावणारा प्रश्न आहे की आईची बॉडी आई ठीक का ठेवत नाही आहे. सो मला असं वाटतं की पुण्याला गेल्यावरती मी आता थोडं जिम जॉईन केलं पाहिजे आणि एक पर्सनल ट्रेनर लावून 6 महिने बॉडी फिट करायचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, कारण मला खाली बसायला त्रास होतोय आणि वरती बस तर ते त्याला बघवत नाही आहे.
पण जिमला जायचं म्हणजे काय, ट्रेडमिल करायचं का?
नाही, आठवड्यातनं 3 दिवस कार्डिओ करायचं, म्हणजे ट्रेडमिल, सायकलिंग वगैरे, आणि 3 दिवस वेट ट्रेनिंग करायचं, म्हणजे ते करवून घ्यायचं, कारण मला स्वतःला काही मोटिवेशन नाही आहे वेट ट्रेनिंग करायचं. सो मला त्याच्यासाठी माझी लाईफस्टाईल बदलावी लागणार आहे. त्याचं मेन कारण हे आहे की सकाळी 6ला उठवत नाही, कारण रात्री मी 1-1पर्यंत यूट्यूब बघत बसते. तर मला ते सगळं बदलून बदलून 10ला झोपलं पाहिजे, so that I will wake up at 6, I will go to gym at 7 आणि 7 to 8 मी सगळे लोक उठायच्या आत आणि त्यांचं रुटीन सुरू करायच्या आत माझा व्यायाम झालेला असेल. This is the ideal condition की जग उठायच्या आत आपला व्यायाम झाला.
पण जर तुम्ही मसल ट्रेनिंग नाही केलं तर काय होतं मग?
मसल ट्रेनिंग नाही केलं तर म्हातारपण लवकर येतं आणि उठा बसायला त्रास होतो. आणि आताच्या काळात अशी मुलं जवळ नसतात, मुलं जवळ असली तरी त्यांना सुट्ट्या मिळत नाही आणि ते एकदा जर आजारी पडलं तर ते काळजी घेतील. रोज रोजच आपण कुरकुरत राहिलो तर आपलं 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 आपल्याला सगळं करता येईल असा प्रयत्न शक्यतो केला पाहिजे. म्हणून मसल ट्रेनिंग घेतलं पाहिजे, कारण muscle will hold the bones and muscle is the basic strength of body.
पण मग म्हातारपणीच का नाही करत लोक आपण मसल ट्रेनिंग? आत्ता का करायचं?
O, young वयात तर फिट अँड फाईन राहायला पाहिजे ना बॉडी.
नाही, पण आता 50ला का करायचं मसल ट्रेनिंग? म्हातारं झाल्यावर का नाही करायचं?
आत्ता आत्ता 50शी म्हातारच आहे.
नाही, अजून म्हातारं झाल्यावर नाही.
नाही, कारण आत्ता बिल्ड केले मसल तर ते 50-70ला वगैरे साथ देतील. आणि
पण नंतर का नाही म्हणू शकत?
कधी बनवू शकता. मसल्स नाही, मसल्स नाही बनवू शकता, बनवू शकता तरी बनवू शकता तुम्ही.
नाही बनवू शकत. म्हातारपणी नाही बनवत. खूप कठीण असतं. पण खूप कठीण असतं. त्यापेक्षा आत्ताच इन्व्हेस्टमेंटसारखं बँकमध्ये ठेवल्यावर मग ते वाढत जातं, नंतर खूप वेळ लागतो.
नाही, पण मसल ट्रेनिंग करावंच लागतं आयुष्यभर.
तू का नाही करत?
कंटाळा.
असा कंटाळा का करतोस?
पण आता नाही करणार, कारण मला वाटतंय की मला करायला पाहिजे. तरी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी माझी स्थिती जरा बरी आहे. इतका काय मला उठायला वगैरे त्रास नाही होत आहे अनिश.
बरं.
पण मी गेल्यावर करीन. सो आता इथला माझं पॉडकास्ट झालेलं, म्हणजे पॉडकास्टसारखं जे होतं.
झाले का प्रश्न? आवडले नाही का प्रश्न?
प्रश्न आवडले का नाही, पण लोकांना बोर होईल ना जास्त प्रश्न केले तर.
हां.
Because मी त्यांना दाखवतीये की मी इथे कसं हे करते, म्हणजे इथे कसं आहे राहायला. तर इथे तू कधी येऊ शकतो आणि इथे एक मोठा TV पण आहे रे.
कधी नाही, 10पर्यंत.
म्हणजे रात्री 10पर्यंत तू कधी येऊ शकतो. अरे इथे पण हे आहे आणि
हो, स्टोव आहे, बाथरूम पण इकडे दोन बाथरूम आहेत आणि पॉश आहेत बाथरूम.
वाव, इथे बाथरूम पण आहे. वाव, दाखवू बरं, चल दाखवूया. वाव आणि this is amazing. हे this complex is really good. हे बघा, this is really, इथले बाथरूम म्हणलं ना अमेझिंगच असतात कायम. I just love bathrooms, म्हणजे टॉयलेट्स ऑफ अमेरिका असं म्हणते मी. काहीतरी आहे. आणि इथलं हे कशासाठी आहे?
कुकिंगसाठी.
हां? म्हणजे इथे तुम्ही कुकिंग करू शकता काय?
कुकिंग बघ, अवन ट्रे पण आहे. तू कुकिंग क्लास, तू एक कुकिंगचा व्हिडिओ बनवतो.
हा, नाईस नाईस. याच्यात
बघ चालतंय का बघ.
अरे चालू आहे,
का नाही आता? बघ झालं.
ए चालू आहे. वाव, ए इथे खरंच एक कुकिंगचा व्हिडिओ बनवते अनिश. अमेझिंग.
लागत का नाही बघ.
मे बी ते कुठेतरी ऑन करायचं असेल, राहू दे.
नाही झालं होतं आता.
तू त्या यांना विचार ना, त्या सोसायटीच्या लोकांना.
बंद आहे ना सगळं, बंद आहे.
So this is it. So imagine करा, हे भाड्याचं घर असून इतक्या सोयी आहे. म्हणजे आपल्याला घरात हॉल करायची गरजच नाही. पाहुणे आले तर इथेच बोलवायचं त्यांना.
बरं आहे, तुला हे पेंटिंग कसं वाटतं?
अरे मस्त. म्हणजे मला असं वाटतं पेंटिंगला छान फ्रेम केली ना की खूप छान दिसतं कुठलंही पेंटिंग.
पण हे पेंटिंग कोणी करू शकतं ना?
हे मला वाटतं डिजिटल प्रिंट असावं.
पण असा यात काही एफर्ट आहे का नाही?
मला नाही कळत ते, मला नाही कळत, तेवढी मला दृष्टी नाही आहे सौंदर्याची. सो इथे एक स्विमिंग पूल आहे, इथे जाऊ शकतो का अनिश?
दुसऱ्याला जाऊ.
हे काय आहे दाखवूया ना जरा.
हा वाला रेनोव्हेशनच्या खाली आहे.
हो, रिनोव्हेशन खाली, पण तो जरा दाखव ना तो असा आतनं थोडा थोडा. मागच्या वेळेला बाबांनी इथे चालवतो ते. तिथे एक जाकुझी पण आहे ना डावीकडे.
हो,
इकडे एक छोटंसं जाकुझी आहे.
पण दुसऱ्यात जाऊन दाखव ना.
हां चालेल. सो हा एक आहे स्विमिंग पूल आणि आता आपण बघणार आहोत दुसरा swimming pool. So tell me की कसं जायचं आहे. आणि हा मी एडिट करणार नाही आहे व्हिडिओ, कारण मला एडिटिंगचा खूप कंटाळा येतो. तो जसा तुम्हाला दिसेल तसा तुम्ही बघायचा आहे, जर बघायचा असेल.
बघ तिकडं फाउंटन आहे.
ओ वाव, इथे मस्त फाउंटन पण आहे. अरे हे काय आहे? अपार्टमेंट कॉम्प्लेक्स काय दुकानच नाही भेटत.
मला आता हे दाखवणार होतो आणि हे जिम दाखवूया.
काय जिम दाखवू शकतो.
सो आम्ही आलो आता जिममध्ये. तिथे लोक आहेत पण दाखवायचं आहे का?
दाखव.
नको ना, नुसतं इकडूनच दाखवू, कारण आता तिथे लोक आहेत तर ते दाखवायला नको.
हो.
हां, तर हे त्यांच्या सोसायटीचं जिम आहे.
हम्म.
सो इथे पण येऊन तुम्ही करू शकता. काय काय
हम्म.
असे त्रिकोणी वगैरे पण आहेत का रूम्स? काय काय थोडे अंधारे पण आहेत.
हम्म. इकडं फायर प्लेस आहे.
म्हणजे काय?
आग.
What do you mean by fire?
fire place इकडं बघ. आता बंद आहे रेनोव्हेशनच्या खाली, पण इकडं जाऊन आग फायर लावू शकतो.
हां, ओके, तिथे कागद लावलाय पण तिथे. हां, ओके. सो एवढं मोठं जिम तर आपलं पैसे देऊन पण नसतं. दाखवून एक मिनिट. ओके, सो आपण मागच्या वेळेला इथे आलो तर खरं नाही, दुसरीकडेच गेलो होतो.
नाही, दुसरं.
सो इथे अजून दोन बार्बेक्यूज आहेत. सो तुम्हाला हवं तर इथे येऊन तुम्ही येऊ शकता. सोपी ट्रिक आहे. कणसं आणायची, नंतर मॅरिनेटेड चिकन आणायचं. अगं बाई, इथे ब्रश पण आहे त्याचा. हा कसला ब्रश आहे?
साफ करायला.
साफ करायचा. सो हे असं इथे परत अजून एक दोन आहेत इथे शेजारी शेजारी.
पण बघ ह्यांची सिस्टम कशी आहे, कारण की लोक आग लावून विसरू शकतात, राईट?
हां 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 हां
तर इकडं टायमर लावायचा. तो टायमर लावला की तेवढाच वेळ चालेल.
हां हां पण टायमर विसरला तर लावायला टायमर लावल्याशिवाय.
टायमर संपला की त्या नाही, ते जास्त स्टार्टच होत नाही. म्हणजे आधी टायमर लावायचा की 30 मिनटं करायचं मला आणि 30 मिनिटात ते बंद होईल.
ओ, किती छान ना. Process wise this is amazing. आणि मग इथे बसून तुम्ही मस्त, आपण एकदा रात्री इथे जेवायला येऊया ना.
बरं.
सो असं आहे. इथे बाकडं पण किती गोड आहे. सो छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण आहेत मस्त. तर एवढं एका भाड्याच्या घराला एवढं सगळं म्हणजे वाव, हे कुठलं वाटतंय रे?
पेंटिंग बघ. व्हेनिस वाटतं.
स्पेन वगैरे वाटतंय का?
स्पेन असू शकतो, हो.
स्पेन. एनिवेज,
वरती बघ, शँडलियर बघ.
हा, शँडलियर पण आहे का?
शँडलियर बघ वरती.
वा, नाही, हे तर साधं आहे परत, पण एका ठिकाणी खूप छान आहे. तर आता आपण इकडे दुसऱ्या स्विमिंग, इथे पण एका रे जिम आणि
हो, नाही, तिकडं योगा आणि डान्स स्टुडिओ.
हो, मग एरोबिक्स वगैरे असतं का तिकडे?
हो.
आपण इथे आलो होतो का रे? हां, आम्ही इथे केलं.
हो.
4 जुलैला आम्ही इथे बार्बेक्यू केलं होतं. तर आता आपण आलोय स्विमिंग पूलला आणि स्विमिंग पूल पण किती लक्झरियस आहे.
हम्म.
सो आता आधी मी ना स्विमिंग पूल दाखवायच्या आधी तुम्हाला स्विमिंग पूलच्या बाजूची जागाच दाखवते. It is so good. बघा, स्विमिंग पूलच्या बाजूला अशी जागा, that's too much, it's too much.
सो इथे काही तुला प्रश्न विचारायचा पॉडकास्टला? एक प्रश्न इथे पण विचार.
आता या टाइममध्ये लोकांनी लायब्ररी सायन्स करायला पाहिजे का?
ॲक्च्युली लायब्ररी सायन्सची प्रिन्सिपल्स तुम्ही नॉलेज मॅनेजमेंटमध्ये वापरून you can work as a knowledge manager. आणि कॉलेजमध्ये आणि शाळांमध्ये तर लायब्ररीज लागतातच. आणि लायब्ररीचं काम हे तीन चार प्रकारचं असतं. म्हणजे अक्वायर करणं, नॉलेज अक्वायर करणं जे आपल्या खास, हां, नॉलेज अक्वायर करणं जे आपल्या क्लायंटेलला लागतं, नंतर त्याचं डिसिमिनेशन करणं, ते स्टोअर करणं. तर हे सगळं करण्यासाठी लायब्ररीचा रोल बदलला आहे. पूर्वी लोक फिजिकल लायब्ररी घ्यायचे, आता ते डिजिटल बुक्स घेतात. पण आपल्या शाळेसाठी, आपल्या कॉलेजसाठी, आपल्या कंपनीसाठी कुठलं घ्यायचं याच्यासाठी लायब्ररियन लागते. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ते काम HRवाले किंवा असं कोणीही करू शकतं. त्यामुळे you can use those principles to, जसं मला स्वयंपाक येतो तर मी क्लाउड किचन काढू शकते, तसं लायब्ररी सायन्सची प्रिन्सिपल वापरून you can work as a knowledge manager in corporates where knowledge is very important.
पण मग करायला पाहिजे का कोणी मास्टर्ससाठी?
करायला पाहिजे, पण त्याला सेलिंग जमलं पाहिजे. म्हणजे you have to aim that you have to work as a knowledge manager in a company where you can show some business profit by giving your services. आणि हो, knowledge management is required everywhere.
अजूनही आहेत का जॉब्स त्याच्या नॉलेज मॅनेज?
काल तू बघितलंस की पिठल्याचं नॉलेज तुला किती लागलं. It was not just पुस्तकातलं वाचलं आणि पिठलं केलं. You really need tacit knowledge also. You ask questions की पिठलं झालं कसं ओळखायचं, मग तू पाणी किती घातलंस, आणि मग ते डाळीचं पीठ पाण्यात भिजवल्यावर ते गुठळ्या होतात, मग काय करायचं. So all these questions every time you will not get answers because answers are in head of people. So for knowledge त्यातलं काढून वापरण्यासाठी you require that in business also, right? Knowledge based कंपनीजमध्ये it is required, and now most of the people are knowledge workers. So
तुला इकडची लायब्ररी बघायची का?
Physical library, मी अनिश, मी 2001मध्ये अमेरिकेला आली आहे.
हा, पण 2000 पण आता नाही बघितलं ना आताची पब्लिक लायब्ररी.
So I have seen all the libraries. मी हार्वर्डची बघितली आहे, स्टॅनफर्डची बघितली आहे. चल जाऊया, तुझ्यासाठी जाऊया आपण एकदा.
ठीक आहे.
ओके, सो आता आपण बघणार आहोत हा स्विमिंग पूल. I hope ते मराठी नाही आहे. तर हा आहे स्विमिंग पूल. मराठी येतं का तुम्हाला? नो ना. I am a YouTuber from Pune, so I have asked my son to <laughs> record this. <laughs> This is my vlog.
सो हा आहे दुसरा स्विमिंग पूल आणि 5 स्टार हॉटेलमध्ये असतो तितका चांगला स्विमिंग पूल आहे इथे. आता काही लोकांच्या अमेरिकेत घरी पण असे स्विमिंग पूल असतात, पण आहे इथे अशी स्टाईल आहे ना जगायची, त्यामुळे ठीक आहे. पण या 1 बेडरूमच्या कॉम्प्लेक्स, 1 बेडरूम, 2 बेडरूम, 3 बेडरूमच्या रेंटेड कॉम्प्लेक्समध्ये पण एवढी लक्झरी आहे की 2 स्विमिंग पूल आहेत आणि स्विमिंग पूलच्या बाजूनी तुम्हाला असं जे 5 स्टार हॉटेलमध्ये असं लोळायला मिळतं, याला काय म्हणतात रे?
Lounge chairs.
Lounge chairs. या लाऊंज चेअर्स तिकडे बघ, त्या डबल अशा पेयर्सना बसायला पण तिकडे आहे. पण इथे जाकुझी नाही आहे रे.
आहे ना तिकडे.
कुठे?
तिकडे चल, त्या साईडला.
हां, तिकडे जाकुझी आहे का? बरं, चला. जाकुझी आत्ता नको, आत्ता मी तर एकदा व्हिडिओ करून टाकते.
बसायचं का तुला? पाय टाकायचे आहेत जकूजी मध्ये?
इथे साधारण 200 फ्लॅट्स असावे असं मला वाटतं. हा व्हिडिओ मी एडिट करणार नाही आहे, त्यामुळे जर काही तुम्हाला चुका दिसल्या तर ॲक्सेप्ट करा. तर इथे हा एक जॅकुझी त्यांनी बिल्ट इन केलेला आहे, ज्याच्यामध्ये असे आतनं त्यांनी पाणी सोडलंय आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिथे मस्त जाऊन बसू शकता, पाण्यात पाय घालून बसू शकता. जॅकुझीच्या बाहेर दोन मित्र मस्त बियर घेऊन गप्पा मारतायत, असं पण पॉसिबल आहे, राईट? इथे काहीतरी असं मस्त हे ठेवायचं, काय रे, बार्बेक्यू चिकन बिकन. हां, त्यांनी आता ते काढायला सुरुवात केली आहे, राईट? आणि इथे सगळं मला वाटतं it is govern by Egyptian हे का रे?
I think Mexican आहे.
Egyptian, पर्शियन आहे, पर्शियन आहे का हे?
नाही, I think Mexican architecture आहे इकडं.
हे मेक्सिकन आहे का? अशी बेल टाईप.
कारण की ही जी कंपनी आहे, it is from close to San Diego, Mexico,
हां, okay. तर हे मेक्सिकन डिझाईन आहेत म्हणजे.
असं मला तरी वाटतं.
हो, पण I think यांचं विजन क्वाईट मोठं आहे आणि चांगलं आहे, मस्त. हे बंद करायचं आहे का तुला? सो जॅक्युझीमध्ये असं आहे, पाणी सगळीकडनं येतं आणि आपण याच्यात बसलो तर मस्त आहे, बुडबुड्यांचा आपण स्वाद घेऊ शकतो. कसलं आहे सगळीकडे. इकडे काय आहे?
तेच त्या clubs, dance studio.
Dance studio. चल, एरोबिक्सचं वगैरे आहे का तिकडे?
हो, बघ तिकडे शावर पण आहेत.
हो का बरं? स्विमिंग पूलवरून आल्यावरचा का?
स्विमिंगच्या आधी आणि कोणाचं तरी घर.
हे इथे काय आहे? घरच आहे कोणाचं तरी. ओके, हा डान्स स्टुडिओ आहे.
हो.
हे म्हणजे कसं जायचं?
इथून
वाव, दिस is, इकडे पण भरपूर झाडी आहेत, दाखव रे ही जरा. आता आपल्याला इकडे जायचं आहे तर
सर कुठं? I think त्या इकडे दुसरं.
सो मी या डान्स स्टुडिओ पण आलेली आहे. आता डान्स स्टुडिओ आल्यावर इकडे आरसा आहे, तुला इकडून दाखवायचं आहे? हां. सो एरोबिक्स हे माझे आवडता डान्स प्रकार आहे जिममधला. सो मला असं खूप करायला आवडेल इकडे. गुलाबी साडी आणि काले लाल लाल दिसतेस भारी राजा, फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि गाले लाल लाल, दिसतेस भारी राजा, फोटो माझा काढ. जायचं?
इथे अजून एक काहीतरी, I think हे तिकडं जसंच आहे तसंच आहे, पण I don't think हे उघडतं. ट्राय कर. हे उघडत नाही.
ओ,
I don't know.
नाही उघडत का? बरं. हे इथे कॉन्फरन्स टेबल आहे मला वाटतं. Oh wow, this is a very big conference table. Wow, इथे तुम्ही असं एकत्र काहीतरी करू शकता अनिश, जसं कुकिंग टुगेदर किंवा असं काही इव्हेंट असेल ना तुमच्या घरचा. आता आपल्याला कुठे जायचंय?
इकडून आपण बाहेर निघू शकतो. चल,
बाहेर जायचंय.
बाहेरचं दिसेल.
ओके, सो साधारण मला असं कळलं की इथे 200 वगैरे घरं आहेत. तर 200 घरांसाठी 2 स्विमिंग पूल आहेत, एक जिम आहे आणि असं बसायला जागा आहेत. नंतर बार्बेक्यू 3-4 आहेत आणि एक इथे वॉक करायचं. अरे वा, इथे स्विमिंग करून आल्यावरती शॉवर पण आहे.
इथून चल, इथून.
हां, इकडून म्हणजे खालून.
इथून चल.
ओके, आता आपण जिन्याने खाली जातो.
मे बी तुला घर दाखवायचं तर हे घर दाखवू शकतोय. मे बी हे उघडं असेल असं वाटतं मला.
कसं काय, सॅम्पल आहे का?
ते एम्प्टी आहे.
बघ बरं, एम्प्टी घर ओपन असतात का पण?
पॉज करून बघतो एकदा.
हां, चल, चालू केलंयस तर उघडत नाही का रे?
ढकल.
सो आपण आता गेटमधनं आलोय बाहेर आणि थोडीशी एरिया बघतोय. ओ, आपण या पठारावर येतोय का आता? सो मागच्या बाजूने बघितलं तर वॉकिंगला केवढी जागा आहे. ब ब ब पूर्वी तर इकडे कुठे तर राहायचं का रे?
नाही,
ओके, तर अशी बिल्डिंगच्या आजूबाजूला पण भरपूर जागा आहे. म्हणजे ही तर मागची जागा आहे तरी एवढी आहे. अजून पुढे तिकडे लॉन आहे. कुत्री घेऊन लोक फिरायला आलेली आहेत आणि सिगरेट पॉईंटवर किंवा कुत्री फिरवण्याच्या पॉईंटवरती लोकांच्या गप्पा होतात असं दिसतंय. झाडं बघा, झाडं, that is more important की इतकी झाडं आहेत. बापरे,
तुला तिकडे जायचं का आता? तो पार्क दाखवायचा तिकडचा.
पार्क दाखवूया. हां, ती पार्क छान आहे ना, बघू तरी तिकडे कोणी आलंय का.
ते संदेशकडे हे असतं ब्राऊन कुत्रं मोठं. तर तितकं नको दाखवायला, आज एवढंच दाखवूया. आणि पार्क लांब आहे रे.
जाऊ ना, चांगलं. चालण्याचं नाही का तुला?
नाही, जाऊ शकतो, पण जेवण जेवण पण बनवायचं आहे ना.
आजी आजोबा असतात तिकडं. किती वाजलेत?
हे इथलं दाखव बरं. ही थोडीशी पुढची जागा आहे का रे? नाही, ही पण साईडचीच जागा आहे, पण इथे असे, is it called walkway?
Footpath, I don't know, pavement, I don't know.
Footpath, walkway म्हणजे काय? Okay, इथे अशी जायची जागा आहे. चल जाऊया, घरी जाऊया.
झालं का? पार्कला नाही जायचं का?
जायचं का? का पार्क उद्या कव्हर करायची?
तुला विचारतोय. उद्या करू शकतो. कसं आहे, 8 वाजलेत.
हां, मग जेवण बनवते ना.
बरं, बंद करू.
हां, थांब जरा, तू हाय बाय म्हणून दे. हां, आज मला जेवण बनवायचे, 8 वाजलेले आहेत आणि इतका उजेड आहे. तर मी आज तुम्हाला बाकीचं दाखवत नाही आणि मी मेन घर एरिया दाखवत नाही आहे, पण आजूबाजूचा तुम्हाला परिसर दाखवते की किती आहे. आणि हे अजून बिल्डिंगच्या पुढची एरिया नाहीच आहे, पण एवढं सगळं हिरवगार आहे, that is more important. तर आता 8ला 9ला मला जेवायला वाढायचं आहे, त्यामुळे मी आता घरी जाते. मेथी पराठ्याचं पीठ भिजवून ठेवलं आहे, आता फक्त वरण साधारण भाताचं कुकर लावते, म्हणजे इन्स्टापॉट लावते. तर आपण परत भेटू. तुम्ही हा व्हिडिओ मी अजिबात एडिट करणार नाही आहे, तर कसा झाला आहे मला सांगा. आणि उद्या मी तुम्हाला तिकडची एक पार्क दाखवीन, जर माझ्या लेकाला वेळ असेल तर, नाही तर परवा वगैरे दाखवीन. So bye, see you all, लाईव्हला भेटू.